दोन हजार वर्षांचे शूद्रात दुखणे लागले, ब्रह्मवीन सेवेत भूदेवाने पछाडले. अवस्था पाहुणी त्याची होय शब्दी मनी उठे. सुलभ मार्ग कोणता काय विचारे बुद्धी आटे. शूद्रांना सांगण्याजोगा आहे शिक्षण मार्ग हा. शिक्षणाने मनुष्यत्व पशुत्व हटते पार. दुःखितांच्या, पीडितांच्या, शोषितांच्या, गुलामाच्या, बहुजनाचा उद्धाराचा वडील चढव्यातून मार्ग सांगणारा कवयित्री आहे तरी कोण, असा प्रश्न सुज्ञान वाचकाला पडणे निश्चितच आहे. दोन हजार वर्षांचे दुःख नष्ट करण्याचा मार्ग सांगणाऱ्या कवयित्री म्हणजे भारतातील पहिल्या शिक्षिका, मुख्याध्यापिका. स्वतःच्या आरोग्याची, परिवाराची तमा न बाळगता दुसऱ्यांच्या दुःखात सहभागी होणाऱ्या आंधळ्याची काठी, कर्मठशाहीचा प्रचंड विरोधक, करुणेचा सागर, ममतेचा पाझर, आरोग्याची दाई, तुम्हा आम्हा सर्वांची माई, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले वय. सावित्रीबाईचा जन्म हा सातारा जिल्ह्यातील नायगावी स्थित असलेले खंडोजी नेवसे पाटील व लक्ष्मीबाई नेवसे पाटील या दाम्पत्याच्या पोटी तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी झाला. आईप्रमाणे रूपवान असलेल्या या कन्येची शरीरयष्टी मात्र वडिलांप्रमाणे होती. या कन्येचे नाव सावित्री ठेवले. पुढे सावित्रीने इतके महान कार्य करून ठेवले की जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत तळपतच राहील आणि आमच्यासारख्या तिच्या लेकींना सदैव प्रेरणा देत राहील. सावित्रीबाई जेव्हा भिडेवाड्यात शिकवायला जाऊ लागल्या तेव्हा पुण्यात मोठे कावर माजले. धर्म बुडाला, धर्म बुडाला अशा हाकाटे पिटवण्यास सुरुवात केली. काही दळभद्री लोक माईच्या अंगावर शेण टाकायचे, चिखल फेकायचे, दगड मारायचे, खरकटे टाकायचे, अतिशय लज्जास्पद बोलायचे. त्यामुळे त्यांना खूप मनस्ताप व्हायचा. शरीर संपूर्ण रक्तबंबाळ व्हायचे, लुगडं सर्व घाण व्हायचे. एवढे सर्व होऊनही सावित्रीबाई मागे हटत नव्हत्या. त्या त्यांच्याकडे दुर्लक्ष करत घरून निघताना बगलेत एक लुगडं घेऊन समाजाला प्रकाशमान करण्यासाठी निघत. कधी कधी त्रास देणाऱ्यांना थांबून त्या अतिशय नम्रपणे म्हणत, माझ्या लहान थोर बंधूंनो, मी आपल्या भगिनींना शिकवण्याचे पवित्र कार्य करीत आहे. मला उत्तेजन देण्या मला उत्तेजन देण्यासाठी तुम्ही शेण अगर खडे फेकत नसून फुलं उधळीत आहात. तुमचे हे कृत्य मला असे शिकवते की मी नेहमी अशीच आपल्या भगिनींची सेवा करीत राहावी. यावरून त्यांच्या मनातील करुणा आपल्या लक्षात येते. सावित्रीने आणि ज्योतिबांनी आपले कार्य असेच जोमाने व धैर्याने सुरू ठेवले. फुले दाम्पत्यांनी एका शाळेवर समाधान न मानता चार वर्षाच्या कालावधीत एक नव्हे, दोन नव्हे तर तब्बल अठरा शाळांची स्थापना केली. ही गोष्ट काही सामान्य गोष्ट नव्हती. म्हणून तर मला एका कवीच्या दोन ओळी इथे मांडाव्या वाटतात. सरकारी हुद्द्यावर पेटीत बसली असते का? सरकारी हुद्द्यावर पेटीत बसली असते का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? मुलगी शिकली असते का? सावित्रीने ज्यांना ज्यांना शिकवले केवळ साक्षर करण्यासाठी शिकवले नाही तर माणुसकीचेही शिक्षण दिले. रूढी, परंपरा, अंधश्रद्धा नष्ट करणारे शिक्षणही दिले. याचाच परिणाम पुढे असा झाला, सावित्रीबाईची एक विद्यार्थी.